नमस्कार, मी अंकिता. आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. भेंडीची भाजी तुम्ही तर बऱ्याच वेळा खाल्ली असेल, पण आज आपण अशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. खा न खाणारे पण आवडीने खातील अशी. इथे मी दोनशे ग्रॅम भेंडी अशी सु धुवून क सुक्या कपड्याने पुसून अशी बारीक कट करून घेतले. आता भेंडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: टॉमॅटो, हिरवी मिरची, लसूण, कांदा, गरम मसाले, धने. हे आता आपली कढई आपण गरम करायला ठेवले. कढईमध्ये तेल पण छान गरम झाले. आता आपण त्यामध्ये टाकूयात जिरे. जिरे असे छान तडतडू द्यायचे. बारीक केलेला लसूण, लसूण मस्त असा परतून घ्यायचा. आता त्यामध्ये टाकूयात बारीक केलेली मिरची. मिरची आणि लसूण आपण असा एक मिनिटासाठी परतून घेणार आहोत, म्हणजे त्याचा स्वाद असा तेलात उतरला की भाजीला टेस्ट छान येते. आता आपण त्यामध्ये टाकूयात बारीक केलेला कांदा. कांदा असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. बारीक चिरलेला टॉमॅटो, टॉमॅटो आणि कांद्याचा एकजीव होईपर्यंत परतत राहायचं. इथे आपला टॉमॅटो कांदा असा एकजीव होईपर्यंत परतून झाला. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत गरम मसाले. ते हे आता गरम मसाले तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. इथे असे आपले कांदा टोमॅटो छान परतून झाले. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेली भेंडी आणि हे सर्व असं मिक्स करून घेणार आहोत. एकदम अशी खाया काहीतरी नवीन अशी वेगळी भाजी खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की बनवून बघा ही रेसिपी. आता आपण त्यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ आणि सर्व भाजी अशी मिक्स करून घेऊयात. एक ते दोन मिनिट अशी मस्त मिक्स करून आता आपण दोन ते तीन मिनिटासाठी असं झाकण ठेवून भेंडी शिजवून घेणार आहोत. जास्त वेळ नाही शिजवायची, भेंडी कशी पटकन शिजते. इथे आपली भेंडीची भाजी अशी छान शिजली. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत बारीक केलेला भाजलेला शेंगदाण्याचा कूट आणि हे सर्व असं मिक्स करून शेंगदाण्याचा कूट भेंडी मिक्स करून एक ते दोन मिनटं आपण शिजून घेणार आहोत परत. अशी छान अशी आपली भेंडी मस्त तयार आहे. आता आपण त्यावरती टाकूयात बारीक केलेली कोथिंबीर. कोथिंबीरीने खूप छान टेस्ट येते. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.